लांबोटीचे सुनील वाघमोडे यांना उद्योगरत्न सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.
रसिक हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली लांबोटीची शेंगदाणा चटणी, मसाला, मिठाई हे अगदी सगळ्यांचंच फक्त जिभेवरच नव्हे तर मनामध्ये पण स्थान करून गेलेलं एक पदार्थ आहे. आणि आज श्री सुनील कुमारजी वाघमोडे यांना हा जीवन गौरव, सूर्यदत्ता जीवन गौरव पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या अन्न आणि कृषी क्षेत्रातील उद्योगरत्न सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार ने लांबोटी येथील प्रतिष्ठित उद्योजक सुनील कुबेर वाघमोडे यांना गौरवण्यात आले आहे. बाणेर येथे झालेल्या कार्यक्रमात अहिंसा विश्वभारतीचे संस्थापक आचार्य doctor लोकेश मुनी, परमवीर चक्र विजेते मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक doctor गो ब देगलूरकर, अभिनेत्री जयाप्रदा, अभिनेते sachin pilgaonkar आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण झाले आहे. यावेळी उद्योगपती इंद्रनील चिवटे, प्रेरणादायी वक्ता राहुल कपूर जैन यांनाही गौरवण्यात आले. हॉटेल व्यवसायात यशस्वी वाटचाल करीत वेळोवेळी ग्राहकांच्या मागणीप्रमाणे सेवा पुरवल्या आहेत आणि त्यामुळे वाघमोडे परिवाराला नेहमी अशा विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. या सन्मानाने आमच्या कष्टाचे चीज झाल्यासारखे वाटते, असे sunil waghmode यांनी सांगितले. लांबोटी येथील हॉटेल उद्योजक वाघमोडे यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. कलाकार, सामाजिक कार्यकर्ते, doctor, वकील, उद्योजक, सूर्यदत्त ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.